नमस्कार मंडळी, राम राम. तर हा आहे आपला गावचा पहिला दिवस आणि त्या दिवशी मी इथं देवपूजा करण्यासाठी मस्त झाडाची फुलं तोडण्यासाठी आलेली आहे. कारण गावाकडे प्रत्येकाच्या दारामध्ये फुलांची फळांची झाडं असतातच असतात आणि कितीही झाडाला फुलं असली तरी ही माणसं सगळी फुलं कधीच काढत नाहीत, त्याच्यामुळे झाडाला शिल्लक अशी फुलं नेहमीच असतात. आता हे आमच्या घराच्या बाजूचं झाड आहे, मस्त असं जास्वंदीचं असं भरलेलं झाड आहे, प्रचंड फुलं होती झाडाला. आणि म्हटलं चला आता मग घरामधून मी टोपली घेऊन आली, म्हटलं देवपूजा करण्यासाठी भरपूर अशी फुलं घेऊन गेली. अगदी मला कंटाळा येईपर्यंत मी ती तोडत होती, पूर्ण माझी टोपली भरली तरीसुद्धा मला ते फुलं तोडताना अजिबात कंटाळा नाही. अगदी छान प्रसन्न असं वाटतं जेव्हा असं काहीतरी वेगळी गोष्ट आपण केली तर. बघूच शकता किती मी फुलं तोडली आहेत. इथं दुपारी इथं चालू होतं मुलांचं सर्वांचं खेळायचं, त्यांचा टाइमपास चालू होता, कारण त्यांना पण काहीच टाइमपास नव्हता आणि सगळ्यांचं जे बालपण आहे ते मोबाईलमध्ये हरवलेलं आहे. तर चला आता त्याच्या पलीकडे जाऊन मस्त असं रिअलवालं खेळ खेळूया किंवा अगोदर जे खेळ खेळले होते ते करूया असं विचार करून सर्वजण खेळत होते. ज्यांना ज्याला वाटलं ते ते खेळले, तरी बऱ्यापैकी सर्वांनीच खेळ खेळला क्रिकेट. तर भरपूर असं एन्जॉय केलं. इथं टायमिंग आहे दुपारी दीड वाजले होते आणि दीड वाजता हा खेळ चालू आहे. जेवण वगैरे झालेलं होतं, अर्ध्या लोकांचं झालेलं होतं, अर्ध्यांचं बाकी होतं. ज्यांना भूक लागली होती ते पटापट जेवण घेतलं होतं. गावाकडे कसे सर्वजण एकत्रच बसतात जेवायला, पण दोन तीन लोकांचं असं बाकी होतं जेवण. मुलांचं तर बाकीच होतं कारण ते खेळत होते, बाकीचं झालं होतं कारण ह्यांना खेळायचं होतं, त्याच्यामुळे त्यांना जेवायची इच्छा अशी नव्हती, म्हणून हे सगळेजण असे खेळत बसलेले. तर छान असं एन्जॉय केलं. तुम्ही पण असंच एन्जॉय करता का किंवा गावाकडे गेल्यावर अशीच मौज मजा करता का? नक्की कमेंटमध्ये सांगा. तर तुम्हालाही कसे वाटतात व्हिडिओज बघायला, आवडतात का? आवडत असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, नवीन जर आपल्या चॅनलवर जर असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. आता तुम्ही बघू शकता इथं अजून खेळ चालूच आहे. नंतर मी झाडावरचे आंबे तोडलेले आहेत, कारण इथं निघायची तयारी चाललेली होती, यांना जायचं होतं महाडला, त्याच्यामुळे त्यांनी त्यांच्या बॅगाच भरलेल्या आहेत आणि मग हे चाललेले आहेत त्यांच्या घरी. मी इथं दुसऱ्या दिवशी इथं सकाळचा टाईम आहे हा, इथं फोटो वगैरे काढला, मस्त व्हिडिओ वगैरे काढला आणि मला तोडायचे होते झाडाचे आंबे. तर म्हटलं चला आता झाडावरचे आंबे इथे बघू शकता तोडलेले आहेत. तर इथं सकाळी हे जे काय म्हणतात त्याला आता मला काय सांगता येत नाही, ते आहे तर ते घेतलेलं आहे खायला. आता हे चहामध्ये वगैरे डीप करून खातात, अगदी तेच आहे.
ते म्हटलं चला खावं, तर हे घेतलेलं आहे खायला. नंतर मग मी काय केलं, झाडाचे जे आंबे होते, झाड आमचं छोटंसंच आहे आणि त्याला आंबे पण काय एवढे जास्त नाही आहेत. ते आंबे म्हणजे झाडाच्या मानाने आंबे भरपूर होते म्हणायला काहीच हरकत नाही आहे. एक डझन एक आंबे तरी निघाले, बारा तेरा आंबे जरी असतीलच सर्व झाडांचे मिळून. तीन झाडं आहेत, त्या प्रत्येक झाडाला चार चार पाच पाच असे आंबे होते आणि या छोट्या झाडाला दोनच होते. तर अशी मस्त अशी एक आंबे तोडण्याची मजा एक वेगळीच असते. तर म्हटलं चला ती पण आज अनुभवून घेऊया, नंतर काय डायरेक्ट पुढच्या वर्षीच आपल्याला हे सगळं अनुभवता येईल. मग काय सुरू झाली, मी म्हटलं चला तोडावे झाडावरचे आंबे. मस्त असे आंबे तोडले. हे माझ्या वडिलांनी लावलेलं आंब्याचं झाड आहे आणि याला आंबे पण असे भरपूर येतात असं बघायला गेलं तर, झाडं छोटीच आहेत. आणि इथं हे इथून मागच्या बाजूने सुद्धा मुलं आलेले आहेत आंब्याचा व्हिडिओ घ्यायला. तोपर्यंत मी आंबे तोडलेले होते झाडाचे, कारण ह्या जे छोटं झाड आहे या झाडाला सात आठ आंबे तर होतेच होते आरामात, छोटं असल्यामुळे तरीसुद्धा होते बऱ्यापैकी. नंतर म्हटलं चला आता सर्वच काढून घेऊया, मग दुसरे पण काढले. तर इथे बघू सर्व आंबे मी असे काढून घेतलेले आहेत. आणि हे जे झाड आहे ना हे आमचं वडिलोपार्जित आहे, म्हणजे आजोबांच्या अगोदरच्या काळामधलं म्हटलं तरीसुद्धा चालेल. आता इथे हे आंबे उतरवण्याचं काम चालू आहे. मस्त असे आंबे याला सुद्धा होते, एवढे हिरवेगार असे आंबे मस्त वाटत होतं बघताना, कारण हे झाड आहे ना खूप जुनं आहे. आमचे आजोबा जेव्हा आम्ही लहान होतो ना तेव्हा जेव्हा हे आंबे उतरवायला जायचं ना तेव्हा इथे असे ते ठेवायचे आंबे पिकत, आणि मग आम्ही झाडाखाली गेलो की मग ते खायला द्यायचे, कारण खूप जास्त आंबे असायचे तेव्हा. आता आंब्याचं प्रमाण हे फार कमी झालेलं आहे झाडाचं. आता तुम्ही बघूच शकता इथं माझी काकी आहे, बहीण आहे, हे सगळे आंबे काढायला आलेले आहेत झाडावरचे. आणि तिथे म्हणजे हे खाली पडलेले शोधत आहेत, झाडाचे पाड जे गळून पडलेले आहेत ते, कारण झाडा झाडाला पाड लागला आंब्याला की ते पाड पडायला सुरुवात होते तेव्हाच समजतं. गावाकडे खरं तर ना अक्षय तृतीयाच्या नंतरच झाडाला पाड लागतो. तर तुम्ही बघू शकता मस्त असे हिरवेगार असे आंबे आहेत, तर फार छान वाटतं इथं. आणि हे कशी शेती आमची खूप लांब आहे, त्याच्यामुळे सहसा कोण जात नाही.